होतो मी एक कैदी, होतो मी एक कैदी, स्वतंत्र मन विचार नसलेला. अंधार कोठडीत होतो गुरफटलेला. पिढ्यानपिढ्या असेच जगत होतो आम्ही. पिढ्यानपिढ्या असेच जगत होतो आम्ही. कुठनं तरी बाहेरून एक किरण येऊन फुललो आम्ही. महाडचा सत्याग्रह केला. महाडचा सत्याग्रह केला, स्वाभिमानानं जगायला शिकवला. तुम्हीही इतरांसारखे माणसं आहात. तुम्हीही इतरांसारखे माणसं आहात याची जाणीव करून दिली आम्हाला. त्या बोधिसत्वाने आमचे दुःख जाणले. त्या बोधिसत्वाने आमचे दुःख जाणले, संविधानातून हक अधिकार मिळवून दिले. संविधानातून हक अधिकार मिळवून दिले. बौद्ध धम्माची आम्हा दीक्षा दिली. बौद्ध धम्माची आम्हा दीक्षा दिली. देवीदेवतांच्या बंधनातून मुक्तता केली. 22 प्रतिज्ञांचे करू पालन. 22 प्रतिज्ञांचे करू पालन. बोधिसत्वांना माझे वंदन. बोधिसत्वांना माझे वंदन.